नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, TV आणि मराठी चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे आता आपल्यात नाहीत. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी कर्करोगाशी झुंज देताना त्यांचे निधन झाले. पवित्र रिश्ता या TV शोमुळे त्यांना विशेष ओळख मिळाली होती. त्यांच्या निधनाच्या बातमीने चाहते आणि सहकलाकार खूपच शोकाकुल झाले आहेत. पवित्र रिश्तामधील त्यांची सहकलाकार अंकिता लोखंडेने एका हृदयस्पर्शी पोस्टद्वारे प्रियाच्या आठवणींना उजाळा दिला आहे. अंकिताने सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले दुःख व्यक्त केले आहे. प्रियाची सहकलाकार आणि जवळची मैत्रीण अंकिता लोखंडेने इंस्टाग्रामवर एक भावनिक पोस्ट शेअर करून तिची आठवण काढली. अंकिताने लिहिले की, पवित्र रिश्ताच्या सेटवर माझी पहिली मैत्रीण प्रिया होती. आमची एक लहान टोळी होती, ज्यात मी, प्रार्थना आणि प्रिया होतो. आम्ही एकमेकींना प्रेमाने वेडी असे म्हणायचो. प्रियाने नेहमीच मला साथ दिली, चांगल्या दिवसातही आणि वाईट काळातही. अंकिताने पुढे लिहिले की, प्रिया दरवर्षी गणपती स्थापनेच्या महाआरतीमध्ये नक्कीच यायची. पण यावेळी ती फक्त तिच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करू शकते. अंकिताने तिच्या पोस्टमध्ये लिहिले की, प्रिया खूप स्ट्राँग मुलगी होती. तिने कर्करोगाशी मोठ्या हिमतीने लढा दिला. पण तिच्या हसण्यामागे दडलेले दुःख आता नेहमी आठवण करून देईल की आपण इतरांप्रती दयाळू असले पाहिजे. प्रिया, तू नेहमीच माझ्या आठवणीत राहशील. प्रत्येक हास्यासाठी, प्रत्येक अश्रूसाठी आणि प्रत्येक खास क्षणासाठी. धन्यवाद. जोपर्यंत आपण पुन्हा भेटत नाही. ओम शांती. अंकिता व्यतिरिक्त पवित्र रिश्तामध्ये आईची भूमिका साकारणाऱ्या उषा नाडकर्णी, अभिनेत्री स्वाती आनंद आणि प्रार्थना बेहेरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून प्रियाला श्रद्धांजली वाहिली आहे. मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं नुकतंच निधन झालं. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी तिने शेवटचा श्वास घेतला. तिच्या एक्झिटमुळे मराठी चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रिया मराठे हिच्यावर कर्करोगाचे उपचार सुरू होते. मीरा रोडमध्ये राहत्या घरात तिने शेवटचा श्वास घेतला. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी एक तरुण अभिनेत्रीने घेतलेल्या एक्झिटमुळे अनेकांना धक्का बसला आहे. चार दिवस सासूचे, पवित्र रिश्ता, तू तिथे मी, स्वराज्यरक्षक संभाजी, या सुखांनो या या मालिकांमध्ये प्रिया मराठेने भूमिका साकारली होती. मालिका क्षेत्रातून प्रियाने मोठं नाव कमावलं होतं. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी तिने घेतलेल्या एक्झिटमुळे मराठी अभिनय क्षेत्रात शोककळा पसरली आहे.